दिवाळी लक्ष्मीपूजनाला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे उपाय आणि तोडगे. नमस्कार मित्रांनो, यावर्षी लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होईल आणि हे पूजन संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी ते आठ वाजता करणे अत्यंत शुभ मानलेच आहे. घरात सुखसमृद्धी, शांती आणि धनधान्याची वाढ हवी असेल तर लक्ष्मीपूजनाची तयारी योग्य पद्धतीने करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगणार आहे त्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहील व घरातील वातावरण उत्साहपूर्ण, सकारात्मक बनेल. उपाय नंबर एक, पूजेच्या वेळी लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर साखरेची पाणी किंवा दुधाने भरलेला तांब्या ठेवावा, कारण असे मानले जाते की लक्ष्मी देवी पवित्रता आणि शुद्ध शुद्धतेला अधिक प्रसन्न अधिक पसंत करते. नंबर दोन, पूजन करताना लाल रंगाचा कपडा अंतरावा, कारण लाल रंग लक्ष्मी मातेचा अत्यंत आवडता असून तो ऐश्वर आणि ऊर्जेला ऊर्जेचे प्रतीक आहे. तीन, लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर खडीसाखरी खडीसाखर आणि वेलची आणि सुगंधी वस्तू अर्पण कराव्या, कारण या वस्तूमुळे वातावरणात गोडवा आणि सकारात्मक ऊर्जा पसरते. चार, दिवाळीच्या रात्री संध्याकाळी सात ते नऊ वाजेच्या दरम्यान पूजा केली तर ती सर्वात प्रभावी मानली जाते, कारण या काळात महालक्ष्मीचा काळ असे म्हणतात. पाच, देवी लक्ष्मीला सोनं किंवा चांदीचे नाणे अर्पण करून ते तिजोरीत ठेवावे, कारण हे नाणे वर्षभर धनवाढीसाठी शुभ मानले जाते. सहा, लक्ष्मीपूजनाच्या वेळी गाईचे तूप वापरून दिवा पेटवला जातो, कारण गाईचे तूप वातावरण शुद्ध करून आध्यात्मिक ऊर्जा वाढवते. नंबर सात, पूजन करताना देवीसमोर लाल, गुलाबी किंवा झेंडूची फुले ठेवावीत, कारण ही फुले ऐश्वर आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. नंबर आठ, पूजन संपल्यावर घराच्या चारही कोपऱ्यांना हळदी कुंकू लावून फुले अर्पण करावीत, ज्यामुळे घरात सुख शांती राहते. नंबर नऊ, लक्ष्मीपूजनानंतर तिजोरीत लाल रंगाचा छोटा कपडा ठेवून त्यावर तांदूळ आणि नाणे ठेवावे, कारण हा उपाय धन स्थिर ठेवतो. दहा, पूजनाच्या वेळी देवीला खीर, लाडू किंवा श्रीखंड नैवेद्य दाखवावा, कारण गोड पदार्थ देवीला प्रिय असून ते समृद्धीचे प्रतीक आहेत. अकरा, देवी लक्ष्मीसमोर बसून अकरा वेळा श्री हा बीजमंत्र जपावा, कारण हा मंत्र थेट लक्ष्मी देवीला प्रसन्न करतो. बारा, लक्ष्मीपूजनाच्या वेळी घराच्या दारात आपल्या अंगणात उजव्या बाजूला छोटा कलश ठेवावा, कारण कलश हे ऐश्वर आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. चौदा, पूजन झाल्यानंतर देवीच्या मूर्तीवर गंध कुंकुमाने अक्षता अर्पण करावेत आणि नंतर ते अक्षता तिजोरीत ठेवावे, कारण त्यामुळे पैशांचा प्रवाह सुरू राहतो. पंधरा, दिवाळी किंवा दिवाळी देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर सुगंधी अगरबत्ती लावाव्यात, कारण तो सुगंधामुळे मनशांती मिळते. सोळा, लक्ष्मीपूजनाच्या वेळी पांढरा शंख वाजवावा, कारण शंखाचा आवाज वातावरण शुद्ध करून धनयोग वाढवतो. सतरा. देवीसमोर बसून श्रीसुक्तम पठण करावे, कारण श्रीसुक्तम हे लक्ष्मी देवीला सर्वात प्रिय मानले जाते आणि त्यांनी घरात भरभराट येते. अठरा. पूजनाच्या वेळी घरात छोटासा धूप फिरवून प्रत्येक कोपरा सुगंध पसरावा, कारण धुकाने वातावरणातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. एकोणीस. दिवाळीच्या रात्री घराच्या मुख्य दरवाजावर ओम किंवा शुभ लाभ लिहावे, कारण हे चिन्ह घरात सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचा वास आणते. वीस. पूजेनंतर देवीसमोर ठेवलेले तांदूळ, फुले आणि नाणे घरातील वृद्ध सदस्यांनी मुलांना आशीर्वाद देऊन द्यावेत, कारण यामुळे परंपरा टिकते. एकवीस. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवासमोर हळदी कुंकू लावून पानावर सुपारी ठेवावी, कारण हे संपत्ती आणि सोबतचे प्रतीक आहे. बावीस. पूजन करताना देवीला तुपाचा दिवा लावून लक्ष्मी मंत्र म्हणा, कारण मंत्र आणि दिव्याच्या प्रकाशामुळे गरज संपत्ती आणि शांती राहते. तेवीस. पूजन झाल्यावर देवीची मूर्तीसमोर पाण्याने भरलेला कलश ठेवून त्यात नारळ ठेवावा, कारण हा उपाय धनवृद्धीसाठी शुभ मानला जातो. चोवीस. दिवाळीत देवीला मोरपं मोरपंख अर्पण करावे, कारण मोरपंख नकारात्मक शक्तींना दूर करून घरात सौंदर्य आणि ऐश्वर आणते. पंचवीस. पूजनानंतर घरातील प्रत्येक सदस्यांनी देवीसमोर आशीर्वाद घ्यावा, कारण सामूहिक श्रद्धेमुळे घरातील ऐक्य आणि संपन्नता वाढते. सव्वीस. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीला पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे, कारण पिवळा रंग समृद्धी आणि शुभत्वाचे प्रतीक आहे. सत्तावीस. पूजा देवीसमोर तांदूळ ठेवून त्याच्यावर ओम लिहावे आणि त्यावर नाणे ठेवावे, कारण हा उपाय धनवाढीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. अठ्ठावीस. पूजनाच्या वेळी देवीला अत्तर अर्पण करावे, कारण सुगंधाने वातावरण पवित्र होते. एकोणतीस. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर तांदळाचा तांदळाच्या वर ठेवलेले नाणे पूजेनंतर तिजोरीत ठेवावे, कारण ते वर्षभर घरात जाण प्रवास सुरू ठेवते असे मानले जाते. तीस. पूजा करण्याच्या वेळी पांढरा मिठाचा छोटा टेप ठेवावा, कारण मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. एकतीस. लक्ष्मीपूजनानंतर देवीसमोर ठेवलेले सोन्याचे किंवा चांदीचे दागिने तिजोरीत ठेवावे, कारण यामुळे धनवृद्धी होते असे मानले जाते. बत्तीस. पूजन करताना देवीसमोर ठेवलेला नारळ घरात जपून ठेवावा, कारण नारळ हे शुभत्व आणि संपत्तीचे प्रतीक आहे. तेहतीस. दिवाळी देवीसमोर ठेवलेल्या अगरबत्ती पूजा झाल्यावर घरभर फिरवावे, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा घरातून निघून जाते. चौतीस. पूजन करताना देवीला वेलची आणि केशर अर्पण करावे, कारण हे सुगंध, ऐश्वर आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. पस्तीस. पूजनानंतर देवीला अर्पण केलेले दूध व पाणी घरातील सदस्यांनी प्रसाद म्हणून प्यावे, कारण ते आरोग्य व ऐश्वर वाढवते. छत्तीस. दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजन करताना घरात सात प्रकारचे धान्य ठेवावे, कारण धान्य हे समृद्धी आणि स्थैर्याचे प्रतीक आहे.
सदतीस. पूजन करताना देवीसमोर लहानशी घंटा ठेवून वेळोवेळी वाजवावी, कारण घंटानाद करताना नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो. अडतीस. लक्ष्मीपूजनानंतर देवीसमोर ठेवलेले नाणे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे, कारण धन आकर्षणाचे एक प्रभावी हे साधन आहे. एकोणचाळीस. पूजनाच्या वेळी देवीसमोर सुगंधी पाणी शिंपडावे. चाळीस. दिवाळी देवीसमोर लहानाचे दीपमाळ ठेवावे, कारण दीपमाळ म्हणजे अखंड संपत्ती व ऐश्वर्याचे प्रतीक आहे. एक्केचाळीस. दिवाळीत देवीसमोर पूजा करताना पांढरी फुले ठेवावीत, कारण पांढरी फुलं शुद्धतेचे प्रतीक आहे. बेचाळीस. दिवाळी देवीसमोर ठेवलेल्या अन्नधान्याची मूठ गरिबांना द्यावी, कारण दान केल्याने घरात पैशांचा ओघ वाढतो. त्रेचाळीस. पूजन संपल्यावर देवीसमोर ठेवलेला उपयोग समृद्धीचे प्रतीक आहे. चव्वेचाळीस. पूजा संपल्यावर देवीसमोर ठेवलेला पिवळा कपडा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. पंचेचाळीस. दिवाळीसमोर देवीसमोर दिवाळीमध्ये ठेवलेले मोरपंख घराच्या मुख्य दरवाजावर लावावे, कारण वाईट शक्तींना दूर ठेवते. सेहेचाळीस. पूजन करताना देवीसमोर लहानासा दीप तुपात लावून त्यात रांगोळी काढावी. सत्तेचाळीस. दिवाळीच्या रात्री देवीसमोर ठेवलेला धूप सकाळपर्यंत जळून द्यावा, कारण तो नकारात्मक ऊर्जा घरातील पूर्णपणे दूर करतो. अठ्ठेचाळीस. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवीसमोर ठेवलेले फूल व पाणी नदी किंवा झाडाखाली विसर्जित करावे, कारण यामुळे निसर्गाशी संतुलन राहते. एकोणपन्नास. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे लक्ष्मीपूजन श्रद्धेने आणि एकत्र कुटुंबाने करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण एकत्र केलेली प्रार्थना देवीला सर्वात जास्त प्रिय आहे. मित्रांनो, लक्ष्मीपूजनाच्या पवित्र दिवशी सांगितलेले उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि मनापासून केले तर देवी लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये नेहमीच सुख, शांती, समृद्धीने भरभराट येते. हे उपाय करताना फक्त फक्त लक्षात ठेवा की यात आडमुठेपणा, दिखावा किंवा अंधश्रद्धा नसावे, तर आपल्या अंतःकरणातून आलेली प्रार्थना आणि भक्ती असावी. हे सर्व उपाय तुम्ही करून बघा, तुमच्या नक्कीच इच्छा, अपेक्षा, स्वप्न पूर्ण होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.